बघा, एका पिशवीमध्ये एकशे दहा नाणी असून त्यांचं मूल्य तीनशे पन्नास रुपये एवढं आहे. त्या पिशवीमध्ये काही एक रुपये व काही पाच रुपयाची नाणी आहेत, तर पिशवीतील पाच रुपयाची नाणी किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा? नाणी पिशवीमध्ये एक रुपये आणि लेकरांनो पाच रुपयाची आहे. उदाहरणार्थ एक रुपयाची नाणी एक्स, पाच रुपयाची नाणी वाय आहेत असं गृहीत धरू. इथं अधिक चिन्ह कशासाठी, तर या पिशवीतील नाण्यांची एकूण संख्या गणित म्हणते एकशे दहा एवढी आहे. हे समीकरण एक तयार होताना दिसते संख्यात्मक बरं का, याला कोणतं तर संख्यात्मक समीकरण असं म्हणायचं. आता मूल्यात्मक समीकरण तयार करायचं, ते करत असताना एक्स सोबत गुणीला एक घेतला म्हणजे उत्तर एक एक्स, वाय सोबत गुणीला पाच घेतले म्हणजे उत्तर पाच वाय. लक्ष द्या, इथं अधिक चिन्ह का, तर त्या नाण्यांचं मूल्य तीनशे पन्नास रुपये आहे असं गणित म्हणते. समीकरण दोन तयार होताना दिसते. करायचं काय हो सर, तर या समीकरण दोन मधून लेकरांनो समीकरण एक, समीकरण दोन मधून समीकरण एक आपल्याला वजा करायचं. लक्ष द्या, समीकरण दोन इथं मांडा, जसं की इथं एक गुणीला एक्स म्हणजेच एक्स, एकटे एक्स मांडले तरी चालतात. एक्स अधिक पाच वाय बराबर तीनशे पन्नास हे लेकरांनो समीकरण दोन. याच्यामधून समीकरण एक म्हणजे एक्स अधिक काय तर वाय बराबर एकशे दहा हे समीकरण एक आपल्याला वजा करायचं, म्हणजे इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह, इथं सुद्धा वजा चिन्ह, अधिक एक्स वजा एक खलास का, तर एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा जेव्हा संख्या सारख्या असतात तेव्हा दोन्ही संख्यांचा लोप होत असतो. पाच वाय मधून वाय गेले उत्तर चार वाय, ही वजाबाकी शून्य, पाचातून एक गेला चार, तीनातून एक गेला दोन, वाय बराबर काय दोनशे चाळीस आणि भागीला चार, वाय बराबर हा भाग द्या चार सख चोवीस, त्यावर हे शून्य, म्हणजे वाय ची किंमत साठ मिळाली, उत्तर मिळालं. पाच रुपयाची नाणी किती, त्यासाठी चलपद वाय वापरलं होतं लेकरांनो. पाच रुपयांची नाणी किती हा प्रश्न, त्याचं उत्तर साठ, पर्याय क्रमांक बी मध्ये हे उत्तर दर्शवलेलं आहे. ओके, नाणी नोटा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.